नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. कामावरून घरी जाताना दुचाकीचा अपघात झाल्यानं दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरात घडली. या अपघातानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी करून मृतांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिले आहेत. हा अपघात जुन्या मुंबई पुणे महामार्गावर झाला. चौतीस वर्ष योगेश राजोरिया व एकतीस वर्षीय दीपक राजोरिया हे दोघे सख्खे भाऊ कामावरून एकाच दुचाकीवरून घरी जायचे. मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास हे दोघेही नेहमीप्रमाणे एकाच दुचाकीवरून निघाले होते. मात्र ही रात्र त्यांच्यासाठी शेवटची ठरली. अंधाऱ्या रस्त्यावरून घरी परतत असताना या दोघांची गाडी घसरली. हा अपघात देहू रोडकडून गार्डन सिटी गेटकडे येताना घडला. ही गाडी इतक्या गंभीर प्रकारे घसरली की दोघाही भावांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. त्यामुळे दोघांचाही जागीच मृत्यू झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. दरम्यान या अपघाताची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर लगेचच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ दोघांचे मृतदेह यशवंतराव चव्हाण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले. दरम्यान हा अपघात नेमका कसा झाला याचा पोलिसांकडून तपास सुरू असून या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या राजोरिया भावंडांसाठी देहूरोड परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते.